नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी आहे पुण्यातून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेना पुणे जिल्हा सचिवपदी रोहिदास उर्फ आबा कोंडे यांची निवड करण्यात आली आहे. आबा कोंडे हे शिवभूमी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांची आज युवासेना सचिवपदी निवड करण्यात आली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते बारामती लोकसभेतील युवासेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. भोर तालुक्यातील कासुर्डी खेड येथील रोहिदास उर्फ आबा कोंडे यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याची दखल घेऊन त्यांची पुणे जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली आहे. पुणे जिल्हा सचिवपदावर काम करण्याची संधी दिल्याबद्दल रोहिदास कोंडे यांनी पक्षप्रमुख, युवासेना प्रमुख आणि पक्षश्रेष्ठी यांचे आभार मानले आहेत. युवासेनेचा बुलंद आवाज करण्यासाठी गोरगरीब, शेतकरी, कामगार आणि दीनदुबळ्या पीडित जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्ह्यातील ताकद अजून मजबूत करण्यात असल्याचे त्यांनी सांगितले आहे. शिवभक्त रोहिदास आबा कोंडे यांचा पुणे जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क आहे. रोहिदास उर्फ आबा कोंडे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षातून पुणे जिल्हा युवासेना सचिवपदी निवड झाल्याबद्दल भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला, पुरंदर, बारामती, दौंड, जुन्नर, मावळ आणि पुणे शहरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Bhor, Pune.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.